जम्मू काश्मीर मधील पहलगाम ये आतंकवाद के लिया। भ्याड़ हल्ला अनेक निष्पाप भारतीय नागरिक मृत्युमुखी पड़े या घटने का निषेधार्थ बुधवार दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंका ठीक सात वजता डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर स्मारक ते छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या मार्गे मुख्य कॅन्डल मार्च काढून निष्पाप भारतीयांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात आला कोपरगाव शहरातील विविध राजकीय पक्ष सामाजिक संघटना व धार्मिक संघटनांचे कार्यकर्ते पदाधिकारी यांनी एकत्र येऊन या मुक कॅन्डल मार्चचे आयोजन करण्यात आले होते या मूक कॅन्डल मार्चमध्ये शहरातील तरुण तसेच वयोवृद्ध सर्वजण मोठ्या संख्येने हजर राहून सर्वांनी या आतंकवादी हल्ल्याचा निषेध नोंदविला व या हल्ल्यात मृत्यूमुखी पडलेल्या सर्व भारतीयांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली बुद्धिस्ट कोपरगाव पलगाव येथे जो हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये सव्वीस नागरिकांचा मृत्यू झालेला आहे अतिरेकी हल्ल्या झाला परंतु माझा सरकारला एक प्रश्न आहे का त्या ठिकाणी दोन हजार लोक असताना कोणतीही सुरक्षा यंत्रणा त्या ठिकाणी नव्हती मग सरकारच्या या बाबतीतली जबाबदारी कोणी घ्यावी घेतली पाहिजे सरकार कारवाई करते इथे राजकीय बोलायचं नाही पण जे ज्या बातम्या आलेल्या आहेत ते दोन हजार लोक असताना सुरक्षा यंत्रणेचा कोणताही अधिकारी तिथे नव्हता महाराष्ट्रातले पाच माणसं मृत्यू के बदलेले पुण्याचे ठाण्याचे आहे आणि एक बांगलादेशी नागरिक आहे सरकारला आमची अपेक्षा आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा बोलता छप्पन इंचाची छाती मी त्यांना विनंती करतो का तुमची छप्पन इंचाची छाती काढल्याची आज वेळ आलेली कारण एकोणीसशे एकाहत्तर साली जेव्हा भारत पाकिस्तान युद्ध आलं होतं आणि बांगलादेशमध्ये मुक्तीसंग्राम चालू होता बांगला तेव्हा बांगलादेश मधले नागरिक भारतात येऊन राहत होते तेव्हा पंतप्रधान इंदिरा गांधींनी निर्णय घेतला अमेरिकेच्या दबावाला आला घाबरले घाबरलं नाही आणि पाकिस्तानशी युद्ध केलं पुलवामा हल्ला झाला सर्जिकल स्ट्राईक केली सर्जिकल स्ट्राईक आम्हाला पाहिजे नाही तर आता पाकिस्तानशी युद्ध झालं पाहिजे पाकिस्तानचे दोन तुकडे करण्याची वेळ आलेली जसं इंदिरा गांधींनी एकाहत्तर साली केलं होतं तसं नरेंद्र मोदींनी हे युद्ध करावं कारण आमच्या निरुपात नागरिक मारलेले गेले परन विचरल, त्या ठिकाणी अतिरेक्यांनी धर्म विचारून हल्ला केलेला आहे अतिरेकीला जात धर्म नसतो पण आदर्श आतापर्यंत हल्ल्यामध्ये पहिला असा हल्ला आहे का तिथं अडण विचारलं धर्म विचारला आणि एक तर घटना अशी आहे सोळा एप्रिलला हरियाणातल्या कर्नाडमधल्या एका नवदा पण त्याचा विवाह झाला त्यांना परदेशी पासपोर्ट मिळाला नाही व्हिसा मिळाला नाही म्हणून ते काश्मीरला गेले आणि बावीस एप्रिलला त्या भगिनीच्या आमच्या कन्याचा नवऱ्याचा मृत्यूदेव तो व्हिडिओ तुम्ही जो फोटो पाहिला असेल तो फोटो पाहिल्यानंतर कोणत्याही मुलीच्या बापाला हळद वाटते द्वळ्यात आसरू येता सहा का दिवसात काय झालं त्या मुलीचं असा तो फोटो आहे तो फोटो आम्ही आयुष्यात विसरणार नाही म्हणून मोदी साहेबांना आमची विनंती अमित शहा गृहमंत्री साहेबांना विनंती का आता पाकिस्तानशी युद्धच झालं पाहिजे भरे आमच्या सवलती बंद करा सरकार देत असेल देदा, तर योजना बंद करा पण पाकिस्तानशी युद्ध करा ही काळाची गरज आहे युद्ध झाल्याशिवाय इथं पर्या नाही कारण ही जी खरोज आम्हाला लागलेली आहे भारताच्या स्वातंत्र्यापासून ती खरूच काय मिटवायची असेल तर नरेंद्र मोदींनी निर्णय घ्यावा आम्ही त्यांच्या बरोबर राहू त्यांनी जर हा निर्णय घेतला तर आम्ही त्यांना डोक्यावर घेऊन बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपलं काश्मीर आपल्या भारतासाठी असलेलं एक छोटसं स्वर्ग आणि भारतीयांसाठी असलेलं एक छोटंसं स्वित्झर्लंड या ठिकाणी विश्वातून लोक पर्यटनासाठी येतात आनंद लुटण्यासाठी येतात गेल्या सहा वर्षापासून आतंकवादी हल्ला पर्यटकांवर झालेला नव्हता पण अचानक काल दुपारच्या तीनच्या सुमारास त्या ठिकाणी गेलेले पर्यटक गारव्यामध्ये उन्हाचा आनंद घेण्यासाठी पासून सहा किलोमीटर असलेला तो परिसर गवताव भाग म्हणून प्रसिद्ध आहे आणि त्या ठिकाणी सगळं सगळे भरतो लोक आनंद घेण्यासाठी येतात काल पर्यटक तीन वाजता आपल्या कुटुंबासोबत त्या ठिकाणी त्या गवतावर लोळण्यासाठी आनंद घेण्यासाठी गारव्यात ऊन घेण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचले मनी ज्याने काहीही नव्हतं पण अचानक दुपारी तीन वाजता मोठ्या मोठ्या वृक्षांच्या आडून आतंकवाद्यांनी हल्ला केला अचानक त्या बेशूट झालेल्या गोळीबारामध्ये अनेक नागरिक त्या ठिकाणी मारले गेलेत काल सव्वीस जणांचा आकडा त्या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचला त्या मृतांमध्ये भारतीय पर्यटकांची सुद्धा संख्या होती जे भारतीय मारले गेलेत जे काल मृत्यूमुखी पडलेत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी आज कोपरगावकरांच्या वतीनं कॅन्डल मार्चचं नियोजन झालं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळून तर शिवाजी महाराजांच्या स्मारकापर्यंत स्मार आज कॅन्डल मार्च या ठिकाणी येऊन आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली दिली आज आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना मी मनापासून विनंती करतो आज आपण विश्वामध्ये विश्वगुरू म्हणून प्रसिद्ध आहात पण आपल्या भारतामध्ये आज पर्यटन स्थळावर असं पर्यटकांवर जो बेशूट गोळीबार करून हल्ला होतोय त्यासाठी आता आपण कुठलाही समझोता एक्सप्रेस करू नका पूरी सारखे चित्रपट काढून खोटं नाटं लोकांना समजून सांगण्यासाठी प्रयत्न करू नका आता अशी वेळ आलेली आहे या पाकिस्तानचा नायनाट आपल्याला करावा लागणार आहे कारण आज विश्वभरातून पर्यटक आपल्या भारतामध्ये येतात आणि असा जर त्यांच्यावर हल्ला होत असेल मागच्या वेळेस पण मुंबईमध्ये जो हल्ला झाला त्या सुद्धा परदेशी पर्यटक मारले गेलेत यामुळे आपल्या भारतामध्ये पर्यटन होणार नाही लोक येणार नाहीत आता पाकिस्तानचा नायनाट करण्यासाठी कुठलीही चर्चा नको आता सरळ सरळ युद्ध झालं पाहिजे पाकिस्तानचा नायनाट झाला पाहिजे त्या अतिरेक्यांमध्ये स्थानिक सुद्धा काही तरुण अतिरेकी होते काही पाकिस्तानी होते त्यांना पाकिस्ताननी सपोर्ट केला आणि हा आतंकवादी हल्ला करायला लावला आज या हल्ल्यामुळं भारत देशामध्ये जातीय वाद निर्माण होण्याची सुद्धा परिस्थिती झाली पण आज कोपरगाव सारख्या छोट्याशा गावामध्ये हिंदू मुस्लिम सर्व जाती धर्माचे दलित आज या कॅन्डल मध्ये हजर झालं जातीय वाद कुठे ना आज नागरिकांनी दाखवून दिलं पण सत्ताधारी मी आजच्या आज सत्ताधारीच्या निमित्तानं आव्हान करतो आता कुठलाही सरळ सरळ या देशाच्या जगाच्या नकाशावरून पाकिस्तान हटवण्यासाठी त्याचा नाण्याट करण्यासाठी आता युद्ध पुकारलं पाहिजे आणि त्यांचा नाण्याट केला पाहिजे आज पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा आम्ही कोपरगावातील सर्व हिंदू मुस्लिम मंडळी जाहीर निषेध करतो आणि आता आतंकवाद्यांवर कठोर कारवाईची शासनाकडे मागणी करतो वास्तविक पाहता दोन लाख मिलिट्रीमधल्या सिक्युरिटी जागा रिकाम्या असताना एखाद्या मंत्र्याच्या मागे पाचशे पाचशे लोकांचा ताफा संरक्षणासाठी आणि पर्यटन स्थळावर एकही सिक्युरिटी गार्ड नाही याचाही आम्ही निषेध करतो सरकारने याबाबतही गांभीर्याने विचार करावा आजची वेळ ही कुठल्याही जातीयवादाची किंवा राजकीय भाष्याची नाही याच्यावर आपण संपूर्ण भारतीय आज आपण बघता या आपल्या कॅन्डल मार्चमध्ये हिंदू आणि मुस्लिम दोन्ही बांधव सहभागी आहेत काश्मीर मधल्या एका मुस्लिम बांधवाचाही त्याच्यामध्ये अंत झालेला आहे आणि अनेक मुस्लिम बांधव रडत आहेत मात्र आता वेळ आलेली आहे ती आपल्या शत्रू राष्ट्राला धडा शिकवण्याची सरकारने आता फक्त आम्ही धडा शिकू आम्ही बघून घेऊ आम्ही यू करू आम्ही त्यू करू असं म्हणण्यापेक्षा क्विक ऍक्शन घ्यावी आणि या मृत झालेल्या आत्म्यांना आणि भारतीयांना न्याय द्यावा अशी मागणी या निमित्ताने करतो आम्ही सर्वजण झालेल्या घटनेचा पुन्हा एकदा तीव्र शब्दात निषेध करतो पहिलगाम येथे झालेल्या आपल्या भारतीय नागरिकांवर जे भयाड हल्ला झाला त्यात अनेक नागरिक मृत्युमुखी पडले त्याचा मी आज कोपरगावकर या नात्याने त्याचा जाहीर निषेध करतो आज मी सांगू इच्छितो की बा भारतामध्ये असे अनेक ठिकाणी जे हे हल्ले जे चालू आहे माझं एक पंतप्रधान यांना एक जाहीर आव्हान आहे की बा तुम्ही त्याला नष्ट नाबूद करा सर्व भारतीय मुस्लिम सुद्धा तुमच्या खांद्याला खांद्या लावून तुमच्या सोबत आहे एवढं बोलतो आणि आ जे शहीद झाले यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण होतो पैलगाम या ठिकाणी जो अतिरेकी हल्ला झाला त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी सर्व कोपरगावकरांच्या वतीने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकापासून तो छत्रपती शिवाजी स्मारकापर्यंत कॅन्डल मार्च काढण्यात आला होता होता खरंतर हा हल्ला आणि हल्ल्यामध्ये जे मृत झालेले आहे त्यांना सर्व कोपरगावकरांच्या वतीने मी सर्वप्रथम श्रद्धांजली वाहतो परंतु हा नुसते तिथं जे पर्यटन होते त्यांच्यावर झालेला हल्ला नसून हा सर्व भारतीयांवर एकशे चाळीस कोटी भारतीयांवर झालेला हल्ला आहे आणि याचा निषेध जितका करावा तेवढा थोडा आहे तर मी फक्त एवढंच म्हणेल की ही घटना अतिशय दुर्दैवी झालेली आहे आणि याचा बदला ह्या भारत सरकारने लवकरात लवकर घेऊन या नुसता पाकिस्तानसाठी नव्हे तर संपूर्ण जगासाठी एक उदाहरण करून दिलं पाहिजे का या भारताच्या नादी जर कोणी लागलं तर त्याची गाई ही केली जात नाही आणि म्हणून भारत सरकारने याच्यावर लवकरात लवकर काहीतरी ऍक्शन घेऊन या देशाला आणि जगाला दाखवून दिलं पाहिजे तर हा प्रत्येक नागरिक हा भारताचा हा मोठा आणि सर्वात महत्वाचा आहे म्हणून आज आपण बघतोय या कोपरगाव शहरामध्ये काही दिवसांपासून एक चुकीचं आणि खराब वातावरण आहे पण या मोर्चाच्या माध्यमातून आज आपल्या सर्वांच्या लक्षात येईल का इथं हिंदू मुस्लिम सिख इसाई बौद्ध या सर्व धर्मीय लोक या मोर्चासाठी आज उपस्थित आहे आणि हाच एकीचा संदेश आपल्याला या भारतीयांना द्यायचा आहे म्हणून मी सर्वप्रथम आता या झालेल्या बाहेर हल्ल्याचा निषेध करतो आणि भारत सरकारला कर विनंती करतो की याचा बदला लवकरात लवकर घ्या काश्मीरच्या पहलगाम या ठिकाणी आलेल्या पर्यटकांवर पाकिस्तानी अतिरेक्यांनी पाकिस्तान पुरस्कृत अतिरेक्यांनी झाड हल्ला केला आणि त्यामध्ये जवळजवळ सत्तावीस लोकांचा नाग बळी गेला अत्यंत दुर्दैवी ही घटना आहे सर्वप्रथम त्या ठिकाणी मृत्यूमुखी पडलेल्या सर्व, सर्व भारतीयांना मी कोपरगावकरांच्या वतीने मुस्लिम समाजाच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो आज या शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी कोपरगावातील सर्व पक्षीय सर्व धर्मीय लोकांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकापासून ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकापर्यंत एक कॅन्डल मार्च करण्यात आला आणि आपल्या भावना आपले दुःख या निमित्ताने व्यक्त करण्यात आले सगळ्या भारतीयांच्या मनात रोष आहे राग आहे पाकिस्तान जरी या घटनेपासून स्वतःला अलिप्त करण्याचा प्रयत्न करीत असला तरी आय एस आय ही त्यांची गुप्तचर संघटना अतिरेक्यांना पोसत असते हे जगजाहीर आहे आणि म्हणूनच आम्ही सर्व भारतीय माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब त्यांच्या त्यांना विनंती करतो की त्यांनी कठोर निर्णय घ्यावा आणि पाकिस्तानवर पाकिस्तान या शहीदांचा बदला घ्यावा जे अतिरेकी असतात त्यांना कुठलाही धर्म नसतो अतिरेकी हे अतिरेकी असतात इस्लाममध्ये सांगितलेलं आहे एका निष्पाप व्यक्तीचं एका निष्पाप व्यक्तीला मारणं म्हणजे संपूर्ण मानवतेचा तोघट ठरतो आणि म्हणून अशा ह्या नराधामांना आणि त्यांचं पोषण करणाऱ्या त्यांना पाठिंबा देणाऱ्या अशा अतिरेकी घटना घडवून आणणाऱ्या पाकिस्तानांना पाकिस्तानवाल्यांना पाकिस्तानला योग्य धडा शिकवावा आणि त्यांचं कंबरडं कायमचं मोडावं हीच सर्व भारतीयांच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो पुन्हा एकदा या भ्याड हल्ल्यामध्ये या अतिरेकी हल्ल्यामध्ये मृत पावलेल्या सर्व भारतीयांना श्रद्धांजली व्यक्त करतो थांबतो जय हिंद आपल्या हिंदू समाजाच्या दृष्टीने अतिशय दुःखद घटना झालेली आहे आज एका किरकोळ किरकोळ सभामध्ये इकडे तिकडे हे पोलिस लोक प्रत्येकाचं चेकिंग करतात तर काल ज्या ठिकाणी हे एवढे अतिरेकी घुसलेले होते त्यांचं चेकिंग या पोलिसांनी का केलं नाही प्रत्येक माणसाचं मी विनंती करील काश्मीर सरकारलाही आणि आपल्या मोदी सरकारला काश्मीरमध्ये येणाऱ्या प्रत्येक माणसाचं चेकिंग व्हायला पाहिजे आणि पहेलगाम सारख्या मोठ्या सेंटरमधनं त्या ठिकाणी जास्तीत जास्त पोलीस लोक ठेवून सगळीकडे त्याचं चेकिंग केलं पाहिजे हा अतिशय भ्याड हल्ला झालेला आहे आणि त्यांनी ठरवून हिंदू लोकांचा टार्गेट केलेला आहे असं नाही का बाबा गोळीबार नाही केला प्रत्येक माणसाला विचारून तू हिंदू आहे का तू कोण आहे हे बघून त्याच्यावरती गोळीबार केलेला आहे त्याचा मी स्वतः निषेध करतो तो आमच्या गुजराती समाजाच्या वती नाही आम्ही सर्वजण या दुःखा सहभागी आहोत त्यांना आम्ही श्रद्धांजली वाहतो आमच्या भारत देशासाठी एक स्वर्ग म्हणून असलेलं काश्मीरमध्ये काश्मीरच्या पैलगाम मध्ये काल जो ह्याड हल्ला झाला अतिरेकी हल्ला झाला त्याचा सर्वप्रथम मी कोपरगाव शहर मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो तसेच अशा हल्ल्याच्या आज वेळ आली मान्य भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना या ठिकाणी मी विनंती करतो आव्हान करतो की आता आता बिर्याणी खाणे वगैरे बंद करा आता भारताचे भारताकडून हा पाकिस्तानवर हल्ला झाला पाहिजे आणि आता हे गाव दोन तुकडे करण्याची वेळ आलेली आहे आणि कोपरगावच नव्हे महाराष्ट्रात नव्हे आख्या भारताच्या मुस्लिम समाज देखील आपल्या बरोबर आहे आता यांचा नायनाट करा आणि माझे जे बंधू भगिनी या ठिकाणी असाल हिंदू हिंदू माता भगिनी असतील ते देखील या ठिकाणी शहीद झालेले आहे आणि त्यांना वाचवण्यासाठी आमच्या शाह म्हणून एक घोडसवार तिचा होता त्यांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला परंतु त्यांनाही या ठिकाणी गोळ्यांनी छलनी करण्यात आले तोही यामध्ये शहीद झाला सर्व शहीद बंधू भगिनी या ठिकाणी मी कोपरगाव शहरवासियाच्या वतीने आणि माझ्या मुस्लिम समाजाच्या वतीने या ठिकाणी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि लवकरात लवकर या ठिकाणी ಪಂತಪ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಯ ನಿರ್ಣಯ ಕೇವಲ